हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि चौथा गुरुवार असल्यामुळे मग मी पूजा मांडायला घेतलेली आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे 4:30 आणि 4:30 वाजता मी पूजा मांडायचा कार्यक्रम चालू केलेला आहे, कारण मला सकाळी सगळी कामं आवरायला खूप उशीर झाला. कारण गुरुवार म्हटलं की आपलं कसं असतं, घरामधली सगळी स्वच्छता, घर सगळं टापटीप ठेवणे, बाकीचं सगळं काम असतं, स्वयंपाक वगैरे बाकीच्यांचा आणि बाकीची वरची कामं पण भरपूर असतात. परीला घेऊन येणं, तिला शाळेत सोडणं, असं भरपूर कामं राहतात. त्याच्यामुळे मग खूप उशीर झाला मला पूजा मांडायला. तर आता मी काय केलं आहे, पूर्ण घर पुसून घेताना इथं मी पूजा मांडते ना ह्या कोपऱ्यामध्ये, कारण ही जागा मला व्यवस्थित वाटते. त्याच्यामुळे त्या जागेवरती मी छानपैकी पुन्हा पुसून घेऊन तर त्या जागेवरती मी पाण्याने स्वस्तिक काढून त्याच्यावर पाट ठेवलेला आहे आणि पाटावरती आता मी ब्लाऊज पीस अंथरून त्याच्यावरती मी तांदूळ वगैरे ठेवून घेणार आहे, कारण कलश ठेवायचा आहे आपल्याला त्याच्यावरती. त्याच्यामुळे मग मी त्याच्याखाली तांदूळ ठेवून घेते. आमच्याकडे अशीच पूजा मांडली जाते, त्याच्यामुळे मग मी अशीच पूजा मांडते. वेगळ्या पद्धतीने मी अजून नाही पूजा मांडली. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते तशाच प्रकारे मी लहानपणापासून पूजा मांडत आली. मी जवळजवळ म्हणजे भरपूर वर्ष झाली, मी खूप छोटी होती तेव्हापासून मी ही पूजा मांडते आणि मला आवडते ही पूजा वगैरे करायला, कारण मी खूप लहानपणापासून ही पूजा केलेली आहे. त्याच्यामुळे आवड आहे मला प्रत्येक गोष्टीची, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी अशा आवडीनेच करत असते. तर आता मी कलश घेतला आहे आणि कलशामध्ये जी विड्याची पाने आहेत ना ती 7 पाने मी त्यामध्ये घालून घेतलेले आहे. पैसा टाकलेला आहे, फूल टाकलेला आहे आणि कलशावरती मी स्वस्तिक पण काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती नारळ ठेवलेला आहे. आमच्या इकडे नारळाची पूजा केली जाते आणि त्याच्यावरती मी मुखवटा घेऊन आलेले आहे. आमच्या इकडे मुखवटा पहिलं बांधत नव्हते, पण आता कसं नवीन नवीन म्हणजे आपण कसं टीव्हीमध्ये किंवा यूट्यूबमध्ये पाहूनसुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धती करत असतो, पण आमच्याकडे अशीच पद्धत आहे, त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने पूजा करते. तर आता मुखवटा वगैरे तिथं नारळाला बांधून झालेला आहे आणि त्याच्यानंतर शेजारीच गणपती पण मी स्थापन करते, कारण त्याच्याखाली मी तांदूळ आणि विड्याचं पान ठेवून गणपती त्याच्यावर ठेवलेला आहे. पलीकडे लक्ष्मी ठेवलेली आहे आणि बाकीचं मग ओटीचं जे सामान असतं ना महालक्ष्मीचं, तर ते पण ठेवलेलं आहे. त्याच्या शेजारी खारीक, खोबरं, बदाम हे सगळं ठेवलेलं आहे, हळकुंड हे सगळं ठेवलेलं आहे. तर दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. कोणतीही पूजा करताना पहिला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि नंतरच बाकीची राहिलेली पूजा करून घ्यायची. तर इथं मी फळ म्हणून केळी ठेवलेली आहे. आज केळी आणलेली होती त्याच्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता फुले, गजरा किती छान आणि किती फ्रेश मिळाला आहे मला. तर गजरा पाहून आहे ना मला खूप आनंद झाला होता. आणि गजरा लावला ना देवीला की खूप खूप भारी दिसत होतं, एकदम महालक्ष्मीच घरात आल्यासारखं वाटत होतं. कारण आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जातो, तिथे महालक्ष्मीला गजरा खूप आवडतो, प्रत्येक वेळी मी घेऊन जात असते. तर हा गजरा मला खूप आवडतो, त्यामुळे ह्यावेळेस मग गजराच घेऊन आले. आणि फुलं पण खूप छान आणि फ्रेश भेटली होती, तर फुलं पण आणली होती मी. ती फुलं पण व्यवस्थित सगळी ठेवली देवापुढे. आणि अशी ही पूजा मी मांडते प्रत्येक वेळेस. तर छोटीशीच पूजा मांडते मी, जास्त काही ओव्हर करत बसत नाही, कारण आहे ना मला जसं जमतं तसं मी करते. जेवढं मला माहिती आहे तेवढ्या गोष्टी मी करते. काही गोष्टी राहिल्या असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण चुकून माकून काहीतरी राहतंच. तर आता इथं लक्ष्मीचं जे पुस्तक आहे व्रतकथेचं, त्याला पण मी हळदी कुंकू लावून त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि इथे कापूर अगरबत्ती काढून घेते मी, कारण कापूर पण आरती झाल्यानंतर, म्हणजे आरती जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस कापूर पण जाळायचा आणि त्याच्यानंतर अगरबत्ती पण मी लावून घेणार आहे. आता सगळ्या देवांना हळदी कुंकू वगैरे लावून घेते, महालक्ष्मीला पण लावून घेते आणि मला पण स्वतःला मी लावून घेते. तर अशी पूजा मी मांडते प्रत्येक वेळेस आणि खूप छान वाटतं, मला तर खूप भारी वाटतं. तर आता मी अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि एकदम घरामध्ये ना छान वातावरण निर्माण झालं होतं, छान वाटत होतं. तर आता अशी मी पूजा मांडून घेतलेली आहे आणि कशी वाटते तुम्हाला ती पूजा नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. काही थोडंफार राहिलं असेल तर समजून घ्या. तुमची छोटी मुलगी, छोटी बहीण किंवा असं काही समजून मला समजून सांगा काही जर राहिलं असेल तर. आणि आता रांगोळी काढायची होती तर परी अभ्यास करत होती, तर तिला म्हणलं तेवढा रांगोळीचा डबा आणून दे. तर रांगोळी आता मी हाताने नाही काढणार, कारण माझ्याकडे जो साचा आहे ना त्यानेच मी रांगोळी काढून घेते, कारण ते जरा इझी पडतं. आणि जरा उशीर पण झाला होता पूजेला, त्यामुळे मी पटकन ह्या साच्याने रांगोळी काढून घेतली. आणि थोडीफार हाताने पण बाजूला मी काढून घेणार आहे, म्हणजे पानांची वेल वगैरे थोडीशी काढून घेणार, छान वाटतं म्हणून. तर इथं कोपऱ्यात आहे ना थोडीशी जागा आहे आणि ती जागा मला पूजेसाठी ना चांगली वाटते आणि योग्य दिशा आहे, त्याच्यामुळे मग मी ह्याच जागेवर पूजा मांडते. तर हळदी कुंकू वगैरे वाहून झालेलं आहे आणि छान अशी माझी पूजा मांडून झालेली आहे. तर आता मी देवाला नमस्कार करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी व्रतकथेचं पुस्तकसुद्धा मी वाचायला घेणार आहे. तर नमस्कार करताना मी त्याच्यानंतर मी देवाला नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर जे महालक्ष्मी व्रताचं पुस्तक होतं ना ते वाचायलासुद्धा घेतलं मी. आणि ही व्रतकथा खूप छान आहे आणि ही व्रतकथा तोंडपाठ झाल्यासारखी झाली आहे, कारण खूप वर्षापासूनचं हे व्रत करतो, त्याच्यामुळे आपल्या तोंडातच ती कथा रुळलेली असते, त्याच्यामुळे आपोआप पटपट शब्द येतात तोंडामध्ये. तर मी पूजा अशी मांडून घेऊन नंतर मग मी व्रतकथा पूर्ण वाचून घेणार आहे आता. आणि छान वाटतं हे मस्त वाटतं पूजा वगैरे मांडल्यानंतर. तर तुम्ही कोण कोण पूजा करता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्याकडे पण अशीच पूजा केली जाते का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर कशी वाटली पूजा माझी? तर आता ही आरती आणि पुढे मी आरती पण घेणार आहे, कारण आरती मी तोंडाने नाही म्हणणार, थोडंसं टीव्हीलाच लावणार आहे, कारण छान वाटतं त्यावेळेस त्याच्यामुळे. तर व्रतकथा आता वाचून झालेली आहे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसते व्यापक रूपे तू सुरसुखी. जय देवी जय.
तर आता माझी छान अशी आरती पण करून झालेली आहे आणि मी धूपदीपांचा वास घरात दरवळलेला आहे, छान वाटते. आरती झाल्यानंतर मग परीला पण थोडीशी आरती मी दिली आणि त्याच्यानंतर मी पाया पडले, म्हणजे दर्शन घेतलं देवीचं. आणि जी काय आपल्या मनामध्ये इच्छा असते ना ती पण मी देवीला बोलले की माझी ही ही इच्छा पूर्ण कर आणि भक्तिभावाने मी तुझ्या पूजा करते, त्याच्यामुळे तू माझी जी काही इच्छा आहे ना ती पूर्ण कर आणि माझ्या जवळच्या माणसांना ना सुखात ठेव, एवढी मी इच्छा करते. तर आता ही अशी मी पूजा मांडून घेतलेली आहे आणि कशी वाटते तुम्हाला माझी ही पूजा, आवडली का? अशाच प्रकारे मी पूजा मांडत असते आणि खूप छान वाटते. देवीचा मुखवटा पाहू शकताय, महालक्ष्मी समोर असल्यासारखं वाटतं, कारण ना खूप छान वाटतं मला, का काय माहिती महालक्ष्मीचं नाव जरी घेतलं ना तरी पण मला खूप भारी वाटतं, घरात एकदम प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. तर अशी ही पूजा मी आज मांडून घेतलेली आहे. तर आज नैवेद्यासाठी मी केळाचे शिकरण बनवणार आहे. त्यासाठी मी 2-3 केळं घेतलेली आहेत आणि ती अशी छोटी छोटी कट करून घेणार आहे, कारण मी ना 2 गुरुवारी, एका गुरुवारी खीर बनवली होती आणि दुसऱ्या गुरुवारी मी शिरा बनवला होता. तिसऱ्या गुरुवारी तर मला म्हणजे अडचण असल्यामुळे मग परीनेच साखरेचा नैवेद्य ठेवलेला आणि त्याच्यानंतर आता मी आज केळाचे शिकरण बनवते, कारण हे पण खूप छान लागतं आणि काहीतरी गोड म्हणून मग म्हटलं चला केळाचं शिकरण बनवूया आज. तर खूप छान होतं हे. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. तर केळाचे असे मी गोल गोल काप करून घेतलेले आहेत आणि दूध तापवून ते फ्रीजमध्ये मी थंड करून घेतलेलं आहे, कारण थंड शिकरणच छान लागतं. तर आता हे केळाचे जे काप घेतलेले आहेत ते काप मी आता दुधामध्ये टाकून घेते आणि दुधामध्ये टाकून घेतल्यानंतर आपण हे जे केळाचे गोल काप आहेत ना ते एकदम असे विरघळेपर्यंत, पूर्ण विरघळायचे नाहीत, थोडेसे वितळेपर्यंत आपण ढवळत राहायचं. आणि त्याने काय होतं की केळाचा जो अर्क असतो ना तो दुधामध्ये उतरला जातो आणि शिकरण असं थोडं घट्ट होतं, तेव्हाच ते छान लागतं, नाहीतर मग दूध एक साईडला आणि केळ एक साईडला असं होतं आणि मग ते टेस्टी लागत नाही. तर आता मी त्याच्यामध्ये साखर पण टाकून घेणार आहे. साखर जास्त टाकणार नाही, गोड जास्त आम्ही खात नाही, तर दीड चमच्याला पण मी कमी साखर घालते इथे, कारण केळ पण गोड असतं आणि साखर पण मग ते जास्तच गोड होईल म्हणून थोडीच टाकलेली आहे. त्याच्यानंतर वेलचीचा कूट करून घेतलेला आहे आणि वेलचीचा कूट पण मी त्यामध्ये टाकून घेते. तर पलीकडे गॅसवरती मी भाजी गरम करायला ठेवलेली आहे पुन्हा.
तर आज मी वाटाण्याची भाजी, पातळ भाजी बनवलेली आहे. खूप छान भाजी लागते तशी पण. तर त्याची काय रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे. तर आता हे छानपैकी मिक्स करून घेतले आणि हे अशा प्रकारे मी केळाचं शिकरण करून घेतले. आणि कशी वाटली तुम्हाला ही केळाच्या शिकरणाची रेसिपी नक्की सांगा. तर आता मी देवासाठी नैवेद्य पण वाटीमध्ये भरते आणि मी आज चपाती आणि वाटाण्याची भाजी आणि केळाचं शिकरण हे असं बनवलेलं आहे. तर केळाचं शिकरण आता नैवेद्य म्हणून मी देवीला ठेवणार आहे. तर आता भरून घेतलेलं आहे नैवेद्य आणि आता देवीला मी नैवेद्य ठेवते. तर नैवेद्य ठेवल्यानंतर जेवण पण करून घेणार आहे मी, कारण सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं त्याच्यामुळे. तर आता इथं नैवेद्य ठेवते आणि पाणी पण मी ठेवणार आहे, कारण नैवेद्य नुसता नैवेद्य नसतो ठेवायचा, त्याच्यामुळे मग मी पाणी पण तांब्यामध्ये ठेवणार आहे. माझ्याकडे छोटासा तांब्या आहे जो मी मांढरदेवी काळूबाई येथून घेऊन आलेले आहे. एक छोटंसं ना फुलपात्र आणि छोटासा गडू म्हणजे तांब्या आहे. खूप छान भेटला आहे मला तिथे, खूप छान छान भेटतं असं देवाचं साहित्य. तर असा नैवेद्य मी मांडून घेतलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची पूजा नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडली का? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
तर देवाला आत्ताच माझा नैवेद्य वगैरे दाखवून झाला आणि नैवेद्यासाठी आज मी बनवले केळाचं शिकरण. तर शिरा पण मी बनवला होता, त्याच्या अगोदर खीर बनवली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं की आज काय गोड बनवायचं म्हणून मग मी केळाचं शिकरण बनवले. तर रेसिपी मी शेअर केली आहे तुमच्याबरोबर. तर आता आम्ही जेवण करून घेणार आहे. बराच उशीर झाला आहे, आता 8:15 झालेत आणि भूक पण खूप लागली आहे, कारण सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, फक्त बटाट्याचा थोडासा नॉर्मली चिवडा खाल्लेला, त्यामुळे आता खूप भूक लागली. आता उपवास सोडते. आणि
जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी किचन क्लिनिंग केलं, कारण खूप पसारा पडलेला होता आणि हे सगळं साफ करायचं होतं. स्टाईल वगैरे खराब झालेली होती तर ती पण मी घासून घेतली. आणि आज किचन पाहू शकताय तुम्ही, म्हणजे जे किचन काउंटर आहे ना ते खूप चमकतंय, कारण मी वेगळ्या पद्धतीने मी आज किचन क्लिनिंग केलेलं आहे आणि खूप छान क्लीन दिसत आहे. गॅसचा ओटासुद्धा, गॅस पण, आणि इथे भांडी पण तुम्ही पाहू शकताय मी घासून घेतलेली आहेत. मी काय ह्याचा व्हिडिओ केलेला नाही आहे. बेसिंग पण घासून घेतलेला, म्हणजे सगळंच झालं आहे व्यवस्थित सगळं. आणि असं हे आजचं माझं व्लॉग होता.
कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग? आवडला का? आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.